56 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते व त्यांच्या आईचे नाव भीमाई रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई असे होते. रमाबाईंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चांगल्या व वाईट परिस्थितीमध्ये साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी शाळा शिकण्याची खूप हौस होती, पण त्यांना शाळेमध्ये जायला भेटत नव्हते, कारण त्यावेळेस जात धर्म खूप होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू महारमधले होते. त्यांना शाळेमध्ये जाण्यास सक्त मनाई होती. ते शाळेत वर्गखोलीत जाऊन बसले तर गुरुजी त्यांना बाहेर हकलले. ते प्रश्न विचारले की गुरुजी, तुम्ही मला आत का येऊन देत नाही? तर त्या गुरुजींचं त्यांना उत्तर आलं, तू खालच्या तुच्छ जातीचा आहेस, तुला वर्गात बसण्याचा कोणता हक्क नाही. तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनात ठाण ठरवले की मी ही जात धर्म हे सगळं संपवणार, सगळ्या देशाला व जगाला एक समान करणार. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उमऱ्यामध्ये बसून, वर्गाच्या उमऱ्यामध्ये बसून शाळेत जे गुरुजी शिकवतात ते उमऱ्यातून बसून शिकले आणि ते मोठे बॅरिस्टर झाले. बॅरिस्टर झाले तरीही अजून आपल्या जगामध्ये जात धर्मावरून गोंधळ होताच. तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी ठरवले, आपण असं काहीतरी करायला पाहिजे ज्यातून हा जात गोंधळचा जो आहे तो गोंधळ तो सुटला पाहिजे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना स्थापित करण्याचा निर्णय घेतला. आपली राज्यघटना 26 नोव्हेंबरला स्थापित झाली. त्या राज्यघटनेमध्ये सर्व धर्म एक समान आणि आम्ही भारताचे लोक, आम्ही एक भारत बांधव, हे म्हणजेच आम्ही सगळे भारतीय एक आहोत. आमच्यामध्ये उच्च नीच जातीचं काही नाही आहे. आणि जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा प्रश्न होता, मी जरी तुच्छ जातीचा असलो तर माझ्या अंगातील रक्त आणि तुमच्या अंगातील रक्त एकाच सारखं आहे, त्यामुळे ही जात बीत आपल्याला मानायची नाही आहे. डॉक्टर बाबा हा विचार लास्टपर्यंत आला, त्यांनी टिकवला. पण आता 24वं शतक चालू आहे, पण ह्या शतकात सुद्धा अजून जात भात केलेली असते. एक आपल्या शाळेप्रमाणे एकच शाळा होती, तिथे खेळांचे फॉर्म भरायचे चालू होते. तेव्हा फॉर्म भरताना एका मला तुझी कास्ट कॅटेगरी काय, तिनं सहजपणे सांगितलं मी SC कास्टमध्ये बसते. तर तिथे आणि तो बोलला तुमची तीच लायकी. अरे मूर्खांनो, तुम्ही 24व्या शतकात जगताय आणि तुम्ही अजून जात धर्म करताय, म्हणजे तुमची बुद्धी अजून किती पुढे. एवढे बोलून मी चार शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.